नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला सिंह आणि मेंढपाळाची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एकदा एका सिंहाच्या पायात एक काटा टोचतो. आपल्या दाताने तो काढण्याचा प्रयत्न सिंह बराच वेळ करत होता, परंतु तो काटा त्याला काय निघणार. लंगडत लंगडत तो एका मेंढपाळाकडे गेला. सिंह आपल्याजवळ येत आहे हे पाहून तो मेंढपाळ खूप घाबरला, परंतु त्याला ठाऊक होते तो जर पळून जायचा प्रयत्न करेल तर सिंह त्याला एका झेपेतच पकडेल. दुसरा कोणताच उपाय नाही. हे पाहून तो मेंढपाळ तिथेच उभा राहिला. सिंहाने गर्जना केली नाही की तो गुरगुरला नाही. तो मेंढपाळासमोर येऊन बसला आणि त्याने आपला पाय त्याच्या पुढे केला. सिंहाला आपली मदत हवी आहे हे त्या मेंढपाळाच्या लक्षात आले. त्याने सिंहाच्या पायातील काटा काढला. सिंह जसा असा आला होता तसाच तो जंगलाकडे निघून गेला. काही दिवसापूर्वी राजवाड्यात चोरी झाली होती. वैर आणि द्वेषामुळे काही लोकांनी राजाला मेंढपाळच चोर आहे असे खोटेच सांगितले होते. त्यानेच राजवाड्यात चोरी केली आहे. राजाच्या आदेशावरून मेंढपाळाला पकडले गेले. त्याच्या घरात चोरीची कोणतीही वस्तू मिळाली नाही. त्याने त्या चोरीचा माल लपवून ठेवला आहे असे राजाला वाटले. म्हणून राजाने त्या मेंढपाळाला जिवंत सिंहाच्या तोंडी द्या असा आदेश दिला. योगायोगाने मेंढपाळाला मारण्यासाठी तो सिंह पकडला गेला, ज्याच्या पायातील काटा त्याने काढला होता. तेव्हा त्या मेंढपाळाला सिंहासमोर सोडले तेव्हा त्या सिंहाने त्याला ओळखले. तो सिंह त्या मेंढपाळाजवळ येऊन बसला. राजाला फार आश्चर्य वाटले. चौकशी केल्यानंतर परोपकारी मेंढपाळाशी सिंहाची कृतज्ञता त्याला समजून आली. राजाने मेंढपाळाला सोडून दिले. सिंहासारखा भयानक पशुही आपल्यावर ज्याने उपकार केले असतील त्याचे उपकार विसरत नाही. माणूस असूनही जो केलेले उपकार विसरतो तो पशुपेक्षाही हीन असतो. मित्रांनो, ही कथा आपल्याला कृतज्ञतेचे महत्त्व शिकवते. सिंहाने मेंढपाळाच्या उपकाराची कदर केली आणि त्याला जिवंत सोडले. ही कथा आपल्याला सांगते की आपल्यावर ज्याने उपकार केले असतील त्याचे उपकार विसरू नये.